नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, चला आज आपण पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आलेफाटा दिनांक 11/6/2024 कांदा बाजार भाव. आणि आज आपण जाणून घेऊया बँगलोर मार्केटची आवक किती झाली आणि भाव काय निघाला आणि परिस्थिती काय आहे बँगलोर मार्केटची आणि महाराष्ट्रामध्ये किती आवक झालेली आहे सर्व APMC मार्केटमध्ये, त्याची आपण जाणून घेऊया. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आलेफाटा दिनांक 11/6/2024, वार मंगळवार. बाजारभाव कांदा प्रति 10 किलोचे. एकूण आवक 17,860 पिशव्यांची. एकूण आवक क्विंटल 8,930 क्विंटलाची. एक्स्ट्रा गोले जे आहे 1087 पिशवी एक नंबर, त्याचे भाव आहे 300 रुपये ते 322 रुपये. सुपर गोले कांदे एक नंबर 280 रुपये ते 300 रुपये. सुपर मीडियम कांदे 2 नंबर 250 रुपये ते 280 रुपयेपर्यंत. गुलटी व गुलटा कांदे 3 नंबर 220 रुपये ते 250 रुपयेपर्यंत. बदला कांदे चिंगली कांदे 4 नंबर 100 रुपये ते 200 रुपयापर्यंत. आता आपण पाहूया महाराष्ट्रामध्ये कांद्याचे मार्केटमध्ये परिस्थिती किती आहे काय नाही. 245 ट्रकाची आवक झालेली आहे APMC market अरायवलमध्ये 49,876 पिशवीची. एक दोन लॉट 3,200 रुपये ते 3,400 रुपयेपर्यंत. गोला 3,000 रुपये ते 3,200 रुपयेपर्यंत. मुक्कल 2,800 रुपये ते 3,000 रुपयेपर्यंत. मीडियम 2,400 रुपये ते 2,600 रुपयेपर्यंत. गोल्टा 2,200 रुपये ते 2,400 रुपयेपर्यंत. गोल्टी 1,500 रुपये ते 1,800 रुपयेपर्यंत. आता आपण पाहूया बँगलोरचे विजयपुरा ऑनियन कांदा भाव किती झालेला आणि काय निघालेला आहे. एक्स्ट्रा सुपर जे आहे 3,000 ते 3,200 रुपयेपर्यंत. नॉर्मल कांदे 2,600 ते 2,800 रुपयेपर्यंत. ॲव्हरेज कांदे जे आहे 2,000 रुपये ते 2,500 रुपयेपर्यंत. हे सगळे भाव जे आहे होते हे 100 रुपये 100 किलोचे भाव होते. हे होते आजचे कांदा बाजार भाव. धन्यवाद.